तुम्हाला मोठं करतो, चांगलं करतो, थोडे दिवस दम धरायला लागत असतो. सैन्य आधी सुखी समाधानी बळकट झालं पाहिजे. आधी आरक्षणात जाऊ द्या, नोकऱ्या मिळू द्या, चांगले शिक्षण घेऊ द्या, जरा मजबूत समाजाचे लेकरं समाज होऊ द्या, आणि मग भिडा ना काय भिडायचं. आणखीन आपल्याला मिळायचंय, त्यांना मिळालेलं आहे. आणि तुम्ही काय करता परव, त्यातले बांडगे बुंडगे यांच्या पुढे आरडाता आणि मग यांचं नाटक फक्त संरक्षण लागाय पुरते, तुमच्यामुळे घेण्या नाही संरक्षण लागत त्या. त्यामुळे गप राहा ना, आधी बळकट हो, ते बी कुठं जाणार नाहीत, आपल्याला कुठं जायचं नाही. दम धरायचा आधी, आपल्याला मिळायचं राहिलंय, त्यांना मिळालंय म्हणून ते बोलतात. बोलले काय होतं, बोलून द्या ना. फक्त ध्यानात ठेवायचं, क्षत्रिय मराठा विसरत नसतो, डोळ्यातला राग दिसू द्यायचा नाही. याला म्हणते गेम टाकणं. फिट तर पाहिजे, फिट तर पाहिजे, सोडून तर द्यायचं नाही. रोष तर कमी होऊ द्यायचा नाही, डोळ्यातला राग दिसून द्यायचा नाही, पण सुट्टी द्यायची नाही. टप्प्यात आला की कार्यक्रम. त्याच्यामुळे थोडं थांबा, धीर धरा, शांत राहा. माझी विनंती आहे सगळ्याला, मराठा समाजाला, मी व्यवस्थित करतो सगळं, मी चांगला आहे, टेन्शन घेऊ नका. आता गर्दी लई करायला तिकडं प्रचंड, मी म्हणू शकत नाही नका येऊ, पण तुम्ही फक्त शांततेने घ्या, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.